तू आशान तूच अपेक्षा माझी, जे आहे ते उधळू दे तुझ्या भविष्यासाठी. तू जाणावी जगाची भाषा, गाजवाव्या दाही दिशा आयुष्याच्या कल्याणासाठी.
विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गातून इयत्ता दहावी व बारावी परीक्षेमध्ये राज्यातून सर्वप्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना शासनातर्फे स्वर्गीय वसंतराव नाईक पुरस्कार योजनेअंतर्गत प्रत्येकी एक लाख रुपये
तसेच स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र व विभागातून सर्वप्रथम आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनीला प्रत्येकी एक्कावन्न हजार तसेच स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात येते.
चला तर मग यंदाचा वसंतराव नाईक पुरस्कार मिळवण्यासाठी जिद्दीने तयारीला लागूया.